नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाढदिवसा दिवशी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची सहा ते सात किलोमीटर रस्ता नसलेल्या गावास पायी भेट, विद्यार्थ्यांचा केला गौरव, जिल्ह्यासमोर आदर्श. संपूर्ण जिल्हा परिषदेचे बॉस असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी आपला वाढदिवस फाय स्टार किंवा इतर पंचतारांकित हॉटेलमध्ये झगमगाटात साजरा न करता या दिवशी शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम अशा रस्ता नसलेल्या दापूर माळ या गावास तब्बल सहा ते सात किलोमीटर अंतर पायी चालत जाऊन विद्यार्थ्यांसोबत साजरा तर केलाच, शिवाय या ठिकाणी रस्ता, अंगणवाडी, शाळा, घरकुल, पाणी योजना अशा मूलभूत सोयीसुविधा देण्याचा निश्चय केला. त्यामुळे ही घटना ठाणे जिल्हा परिषदेसमोर एक आदर्श ठरेल यात शंकाच नाही. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यात आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत. शासनाच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कृती आराखड्याची अंमलबजावणी जिल्ह्यात प्रभावीपणे केली आहे. त्यामुळे त्यांनी प्रशासनावर मजबूत पकड निर्माण केली आहे, तीही प्रत्यक्ष कृतीमधून. नुकतीच त्यांनी मुरबाड तालुक्यातील पर्हे ग्रामपंचायतीला अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतर बांधावरून चालत जाऊन भेट दिली व दोन ग्रामसेवकांना निलंबित केलं होतं. हे ताजे असताना आज म्हणजे ठाणे सीईओ श्री घुगे यांचा वाढदिवस असूनही तो घरी, कार्यालय, हॉटेल किंवा इतर ठिकाणी साजरा न करता ते थेट शहापूर तालुक्याच्या दौऱ्यावर निघाले. अन्सोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना टेबल टेनिस देण्याचा जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला. त्यांच्यासोबत आपला वाढदिवस साजरा केला. यानंतर ते चक्क रस्ता नसलेल्या माळ दापूर ह्या गावात सहा ते सात किलोमीटर अंतर दगड, धोंडे, चिखल, पाऊस, वारा याची तमा न बाळगता चालत गेले. विशेष म्हणजे स्वतः बॉसच चालत असल्याने कधी कार्यालय न सोडणाऱ्या व एसी सोडून बाहेरची हवा न मानवणारे अधिकारी कर्मचारी ऐन पावसाळ्यात घामाघूम झाले. सीईओ अजनुपमधील दापूर व तीन ते चार वाड्या पाड्यांवर पोहोचून तेथील गैरसोयींची पाहणी केली. येथे बत्तीस घरकुल असून अंगणवाडी, शाळा, रस्ता, पाणी योजना राबवण्याचा निश्चय केला. तशा सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच ही जागा फॉरेस्टच्या ताब्यात असल्याने लवकरच डीएफओ यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आज त्यांच्यासोबत शहापूर बीडीओ, गशी पाणी पुरवठा अधिकारी, बांधकाम अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान ठाणे जिल्ह्यात आज गटारी अमावस्या मोठ्या प्रमाणात साजरी होत असताना दुसरीकडे मात्र जिल्ह्याचे बॉस हे स्वतःचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा न करता चक्क ते सहा ते सात किलोमीटर अंतर पायी चालत जातात व आदिवासी बांधवांच्या गैरसोयीची पाहणी करतात. हे जिल्ह्यात आदर्श ठरू शकेल. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
कारण हे कसं आहे, दगड आहेत. आता ते म- अजून पाऊस पडला ना आज.
तुम्ही तुम्ही अंबरनाथ आणि केदारनाथला जाऊन या, तिथे तर माणसं घेऊन जातात काढून. तिथे तर असं आहे.
भाऊ पसते ना सर.
ठाणे जिल्ह्यात सगळं फिरले वाडीमध्ये म्हणजे. खायला देऊ का? नाही, नाश्ता
आम्हाला खूप मोठी आशा लागून तर सर नक्कीच या इकडे लक्ष देऊन काहीतरी या गावाचा विकास करतील म्हणून.
नाही नाही, ते होत नाही, ओपन होत नाही. परत एकदा करा आणि मला पाठवून तुमचा नंबर देतो त्यांना.
हे तुम्ही लावलेली नाही?
नाही.
हे आपोआप उभी राहिली.
हे अशी फिरून दिलेलं आहे.
नाही नाही, हे तर तुम्ही काढून लावले ना?
नाही.
हे काढली ना?
हा, हे काढून दिलं.
हो, पण हे तर टाकलेलीच आहे ना. नुसतं टाकलं तर उभी राहते.
हा हा, पंधरा दिवसांनी.
इथेही लावली होती का?
नाही, आता लावणार.
एक फोटो आपले पटकन, एक मारू दे दणकन.
ते थांबायचं नाही तर मग
मग काय करायचं?
काय पाहत होतो मग ते टिपायला लागा.
ते स्वच्छ पाणी असते.
स्वच्छ पाणी, पण एकदम थोडा थोडा.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.